वर्षवासानिमित्त मी खीर बनवत आहे. वर्षवास बौद्ध धर्मामध्ये खूप महत्त्वाचा सण आहे आणि 3 महिन्याच्या उपवासामध्ये खीर ही खूप महत्त्वाची असते. भगवान बुद्धासाठी सुजातानी खीर बनवलेली होती आणि त्यामुळे या 3 महिन्यामध्ये खीर ही खूप महत्त्वाची समजलेली जाते आणि हे समजलेलं जाते. आपण अगोदर खीर बनवून घेऊ. लागणारे साहित्य: तांदूळ एक तास भिजू टाकलेले होते, त्याला मिक्सरमधून बारीक करून असे बारीक करून ठेवलेले अगोदर. नंतर चारोळी 10 ग्राम, काजू 10 ग्राम, बदाम 10 ग्राम आणि स्वादनुसार विलायची. तूप टाकलेलं, तुपामध्ये आपण तांदूळ छानपैकी झालेला आहे परतून. नंतर आपण चारोळी टाकून घेऊ. तेल सुटलेलं आहे. तुपात यासाठी भाजावं लागते की तांदळाचा जो वास असतो तो खिरीमध्ये येत नाही. बघा, छानपैकी तूप सुटला. सगळे ड्रायफ्रूट्स झाले आपले. खूप छान सुगंध येऊन राहिला.
छान झालेला परतून. आणि 3 महिन्याच्या उपवासामध्ये खीर तर दान चिमूटभर थोडं किंचित केसर टाकून द्यायचं. ही झाली आपली खीर तयार. आता हे उकळणी येईपर्यंत आपण हिला फिरवत राहायचं का जेणेकरून गुठळ्या खाली जमा नाही झालेल्या पाहिजे. सगळ्यात शेवट आपण विलायची टाकायची. विलायची, केसर. आता बघा छानपैकी झाले. चला तर मग कलर छानपैकी तयार झालेला आहे. एक उकळणी यायची वाट बघू आपण. झाली आपली डिश तयार.
छानपैकी सगळी तयार झाली. सुरू कर. चला आता आपण खीर दान देऊ.